हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया फक्त 1कप बेसनने जवळजवळ 1 किलो असे हलवाईसारखे बेसनचे पेढे. हे पेढे फटाफट बनवून तयार होतात. फक्त स्वयंपाकघरात असणाऱ्या 2-3 वस्तूनेच हे पेढे तयार होतात. जास्त काही झंझट करायची गरज लागत नाही. तर चला तर ही मजेदार रेसिपी आपण सुरू करूया. नमस्कार, मी Amita Patil आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवूया बेसन पेढे. तर सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, एक कढई घेतलेली आहे, ज्या कढईमध्ये आपण बेसन भाजणार आहे ती, आणि एक छोटी वाटी, ज्या वाटीने आपण बेसन घेणार आहेत ना त्याच वाटीने अर्धी वाटी मैदासुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर अगोदर आपण बेसन चाळून घेऊया. तुम्ही इथे फक्त बेसनने सुद्धा बनवू शकतात, नाहीतर नुसते मैद्याने सुद्धा बनवू शकतात, पण मी इथे बेसन आणि मैदा मिक्स करून घेत आहे. तर अगोदर मी एक पूर्ण वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, त्या अगोदर आपण चाळून घेऊया. आणि तेवढीच अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे मैदा थोडा कमी घेतलेला आहे मी. तर हे आपण चाळून घेऊया व्यवस्थित. चाळल्याने काय होते, गुठळ्या व्यवस्थित निघून जातात. आता हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित, आपल्याला अगोदरच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला सुकंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगोदर तूप न टाकता सुकंच आपण कढईमध्ये भाजून घेऊया. आणि गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही आहे. बारीक गॅसवर आपण आता हे मैदा आणि बेसन छान असं भाजून घेऊया. भाजल्याने काय होते, त्याला एक स्मोकी फ्लेवर जसा येतो, म्हणून आता अगोदर आपण सुकंच भाजून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं गॅस मंद ठेवून व्यवस्थित असं भाजून घेऊया आपण. आणि हे बघा, ह्याचा हळूहळू कलरसुद्धा चेंज होऊन जातो. आणि आता काय करायचं आहे, इथे मी ज्या वाटीने बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने तूप घेतलेलं आहे, तितकीच वाटीभर तूप घेतलेलं आहे. आता हे तूप त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता गॅस चालू करून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. तुपामध्ये बेसन आणि मैदा छान असं शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं असं व्यवस्थित छान असं शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅस करून. हे बघा, छान असं मस्त भाजून झालेलं आहे आपलं. इतकंच भाजायचं आहे, आता जास्त भाजायचे नाही आहे. आता गॅस काय करायचं, बंद करून घ्यायचं. गॅस थोडंसं थंड करायचं आहे. आता मिश्रण थंड होईपर्यंत आपण वेलची वाटून घेऊया. इथे मी जायफळ टाकलेलं नाही आहे, फक्त वेलची घेतलेली आहे. 7-8 वेलच्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण वाटून घेऊया.
आणि मिश्रण थंड आहे त्यामध्येच आता मी मिल्क पावडर अर्धी वाटी मिल्क पावडर ॲड करत आहे. मिल्क पावडरने खूप छान टेस्ट येतो, हलवाईसारखा टेस्ट येतो पेढ्याला, म्हणून मिल्क पावडर आवर्जून टाका तुम्ही. अर्धी वाटी टाकली तरी चालेल. मी 1 वाटी बेसनला अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. आणि आता ही आपली वाटलेली वेलची त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता काय करायचं, आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. तर मी एक इथे पॅन चढवलेला आहे. पॅनमध्ये 1 वाटी साखर, ज्या वाटीने मैदा आणि बेसन घेतलं होतं ना त्याच वाटीने साखर घेतलेली आहे. आणि जितकी साखर घेणार त्याचं अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. हे बघा, आता 5 मिनिटात आपला पाक तयार झालेला आहे, एक तारी पाक. आणि आता काय करायचं आहे, तो पाक त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे, बेसनमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पिठी साखरसुद्धा ॲड करू शकता, पण मग ते बेसनचे लाडू टाईप होतील, म्हणून इथे पाक करूनच आपल्याला ॲड करायचं आहे. आणि गॅस बारीक एकदम ठेवायचा आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं गॅस बारीक करून शिजवून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. साईडने तूप सुटायला हवं. हे बघा, आता साईडने तूप सुटत आहे, इतकं शिजवून घ्यायचं आहे. हा पॅन आता सोडत आहे, हे बघा मिश्रण पॅन सोडत आहे. तर आता काय करायचं, हे मिश्रण थंड करू द्यायचं आहे. 15 मिनटं थंड करायचं आहे. 15 ते 20 मिनटानंतर हे बघा असं घट्ट होते. हे जास्त थंड झालेलं नाही आहे, म्हणजे हाताला गरम लागतच होतं, म्हणजे हाताने मळायला असं मिळायला पाहिजे इतकं गरम होतं ते. तर मी साईडने थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते गार्निश करण्याकरता. आणि आता आपल्याला असा मस्त मऊ गोळा मळून घ्यायचा आहे छान असा. हाताला तूप वगैरे लावायची गरज नाही, कारण की त्यामध्ये भरपूर तूप होतं, म्हणून आता हाताला असं मळल्यानंतर हाताला असंच तूप सुटते. तर असं छान असा मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, हाताला किती छान असं तूप सुटलेलं आहे. आणि हवे त्या आकाराचे पेढे आता आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तरी मी इथे तुम्हाला पेढा बनवून दाखवते. हलवाई काय करतात, त्यांच्याकडे साचा असतो ना पेढ्या बनवण्याचा, ते साचामध्ये बनवतात. इथे आपल्याला हातानेच बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठे, कमी मोठे, लहान मोठे असे बनवून घेऊ शकतात. आणि वरती थोडेसे ड्रायफ्रूट्स सजावटीला ॲड करू शकतात. इथे तुमच्याकडे जर सिल्वर वर्क असेल तर तो सुद्धा तुम्ही लावू शकतात, म्हणजे दिसायला छान अजून दिसतात. तर इथे मी फक्त बदाम कट केलेले आहेत, तेच डेकोरेट करत आहे, तरीसुद्धा छान दिसायला दिसतात. हे बघा, असे सर्व पेढे आपण बनवून तयार करून घेऊया. आणि फक्त 1 वाटी बेसननेच जवळजवळ 1 किलो असे पेढे बनवून तयार झालेले होते. हे अगोदर नरम असतात, पण नंतर थंड झाल्यावर मग ते कडक होऊन जातात. तर ज्या ज्या डिशमध्ये ठेवणार आहे त्या डिशमध्ये अगोदर तुम्ही तूप लावा, नाही तर मग ते चिकटायची शक्यता असते. तर हे बघा, जवळजवळ 1 किलो पेढे असे बनवून तयार झालेले आहेत.
तर तुम्ही आता नक्की ट्राय करून बघा. रक्षाबंधन जवळ येत आहे आणि आपले सणसुद्धा जवळ येत आहेत, तर तुम्ही घरच्या घरी हे बनवून तयार करू शकता. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay friends, thank you, take care, bye bye.